श्री स्वामी समर्थ. आजची कथा आहे सद्गुरूंशी एकनिष्ठ असावं. स्वामी भक्तांना एक गोष्ट सांगतात. एक माणूस होता, तो वाराप्रमाणे देवाची भक्ती करायचा. सोमवारी शिवाची, गुरुवारी दत्ताची, शुक्रवारी देवीची. एक दिवस तो पाण्यात पडला. एका देवाला बोलावलं, तो येईपर्यंत दुसऱ्याचा धावा केला. दुसऱ्या देवाचा धावा ऐकून पहिला परतला. दुसरा येतो तोपर्यंत तिसऱ्याचा धावा केला. अशा प्रकाराने एकही देव मदतीला आला नाही आणि तो माणूस बुडून मेला. तात्पर्य असं की माणसांनी एकाच देवाची निस्सीम भक्ती करावी. दहा छोट्या छोट्या विहिरीत खोदल्यापेक्षा एकच भली मोठी बावडी खोदलेली बरी. स्वामींचा शिष्य श्रीपाद प्रापंचिक त्रासांनी गांजला होता. त्याला काहीच सोसेनासं झालं होतं. स्वामी भक्ती करूनही काही त्रास संपत नव्हता. म्हणून तो ज्योतिषाच्या चरणी जातो. ज्योतिषी ग्रहाचा त्रास सांगतो आणि उपाय म्हणून परवा येणाऱ्या ग्रामदेवताच्या पालखीचे दर्शन घ्यायला सांगतो. पण स्वामी नेमकी त्याच दिवसाची कार्यजबाबदारी श्रीपादवर घालवतात. तो स्वामींना पालखी दर्शनासाठी परवानगी मागतो, पण स्वामी चक्क नकार देतात. श्रीपादच्या मनात चलविचल होते. पालखीच्या दिवशी स्वामी ध्यान अवस्थेत आहे असं समजून तो भुजंग नावाच्या दुसऱ्या शिष्याबरोबर पालखी दर्शनासाठी गुपचूप पळ काढतो. रस्त्यात आपली मौल्यवान सुवर्णमुद्रिका तो भुजंगला सांभाळायला देतो. भुजंग ती हातातच ठेवतो. पालखीवर फुलांच्या पाकळ्या टाकताना मुद्रिका पण भिरकावली जाते, पण भुजंगच्या लक्षात येत नाही. पालखी गेल्यावर त्याच्या लक्षात हे प्रकरण येते. खूप शोध घेऊन सुद्धा मुद्रिका मिळत नाही, म्हणून ते निराश होतात. स्वामी आज्ञेचं उल्लंघन झालं म्हणून हा हे प्रकरण घडलं असं समजून ते स्वामी शरणी जातात. स्वामी पहिले त्यांचे चांगलीच हाजरी घेतात. भुजंग स्वामींची करुणा मागतो. स्वामी, माझी आर्थिक परिस्थिती बेताची आहे. माझ्या हातून एवढी मौल्यवान वस्तू हरवली आहे, गेली आहे. माझ्यावर कृपा करा. स्वामींना करुणा येते. स्वामी म्हणतात, मुकाट्याने गप्प बस, अंगठी आपोआप चालत तुमच्यापाशी येईल. तिकडे ती मुद्रिका रस्त्यावर पडलेली एका व्यक्तीला सापडते. तो उचलणार त्याच्या आधीच दुसरा उचलतो. यावरून दोघांचं भांडण जुंपतं. तितक्यात एक शिपाई येऊन त्यांना दम देऊन खरं प्रकरण जाणतो. मग तो त्या दोघांना व मुद्रिका घेऊन स्वामींकडे न्यायनिवाड्यासाठी येतो. श्रीपादला मुद्रिका मिळते आणि भुजंग चिंतामुक्त होतो. स्वामी म्हणतात, अरे गुरु असतात असताना तू ज्योतिषाकडे कशाला गेला? गेला तर गेला, गुरु आज्ञेचं उल्लंघन पण केलं. अरे गुरुचं ऐकत नाही आणि संकट आल्यावर गुरुकडे धावत येतात. अरे शिष्यांनी गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी त्याची कस सोडू नये. संकट पूर्व कर्मामुळे येतात आणि त्याच वेळेला जर गुरुची कास सोडली तर व्यक्ती जास्त दुःखाला प्राप्त होतो. गुरुकृपेने संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.